श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Harsha Chaudhari khandeshi tadaka या यूट्यूब चॅनल तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण करोडे करणार आहोत. उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला विविध पदार्थ बनवण्याचे वेध लागत असतात. आपल्याला सर्व काही वर्षभराचा पदार्थ हे बनवून ठेवावं लागत असतात उन्हाळ्यामध्ये आणि त्याची सुरुवात ही करोड्यांपासूनच होत असते. करोडे किंवा वडेसुद्धा म्हणतात याला. तर वडे हे आपण मार्गशीर्ष महिन्यातच करत असतो, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाऊस वारा असल्यामुळे ते करणे शक्य होत नाही आहे दोन वर्षापासून. म्हणून आपण आता हे उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच करोड्यांचीच सुरुवात होत असते. हे बघा, मी आज तुमच्यासोबत तीन शेर डाळीचे करोडे शेअर करणार आहे आणि कोणत्या डाळी किती प्रमाणात घेतल्या आहे त्याचेसुद्धा योग्य प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, मी एक शेर ही पूर्ण मूग डाळ घेतलेली आहे. अर्धा शेर म्हणजे दीड शेर आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. अर्धा शेर घेतला आहे मी आधी आणि नंतर पूर्ण एक शेर आपण घ्यायचा आहे, म्हणजेच आपण हे दीड शेर उडीद डाळ घेतलेली आहे. मुंगाचे आणि उडदाचे करोडे फार अप्रतिम आणि मऊसूद बनत असतात. त्यानंतर हे बघा, मी अडीचशे ग्रॅम ही मटकीची डाळ घेतलेली आहे आणि अडीचशे ग्रॅम मी चवळीची डाळ घेतलेली आहे. या प्रकारे आपण सर्व डाळी मिक्स करून करोडे बनवले तर ते एवढे हेल्दी पण होतात आणि आपण रोजच्या जेवणामध्ये चवळीची डाळ वगैरे मठाची डाळ हे कमी प्रमाणात खात असतो, तर करोड्याच्या माध्यमातून ती आपल्या शरीराला लागत असते. बघा, या प्रकारे मी पूर्ण डाळ स्वच्छ धुवून ही सकाळी चारच्या सुमारास ही भिजत घातलेली होती. त्यानंतर मी आठ आठ साडेआठ वाजता ही डाळ पाण्यातनं काढलेली आहे आणि ती वाटायला घेतलेली आहे. हे बघा, मी त्याकरता बघा दोन चमचे हे पिवळे तिखट घेतलेले आहे, दोन चमचे मीठ आणि एक वाटी भरून लसूण घेतलेला आहे, धनापूड घेतलेले दोन चमचे आणि जिरं हे दोन चमचे. आपल्याला सर्व हे डाळ वाटतानाच मिक्स करून घ्यायचं आहे आणि डाळ वाटत असतानाच आपल्याला त्यात मिक्स करून डाळ वाटायची आहे, जेणेकरून डाळमध्ये हे व्यवस्थित सर्व काही मिक्स होत असतं. आपण तिखट आणि धनापूड हे नंतर घातली तरी काही हरकत नाही, पण मीठ आणि जिरे आणि लसूण आपल्याला हे डाळमध्येच वाटून घ्यायचं आहे. करोड्यांची डाळ वाटत असताना तिखट हे पिवळं तिखटच आपण वापरलं गेलं पाहिजे, कारण पिवळ्या तिखटामुळे दिसायलाही ते अप्रतिम दिसतात आणि पिवळ्या तिखटामुळे चवीलाही फार उत्कृष्ट लागत असतात. तिखट अशी चव आपल्याला छान लागत असते. बघा, या प्रकारे मी आता डाळ वाटायला घेणार आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, मी पूर्ण लसूण त्यात घालणार आहे. लसूण घातल्यानंतर आपण जे जिरं घेतलेलं आहे ते जिरंसुद्धा आपण त्यात टाकून घेणार आहोत.
खरं तर तुम्ही जिरं आणि लसूण त्या डाळमध्ये मिक्स करून घेण्यात घ्याय घेतल्यामुळे लवकर हे वाटलं जातं. आणि बघा मी थोडं मीठ घातलेलं आहे. मीठ मीठ कसं आपण थोडं थोडं प्रत्येक घाण वाटत असताना घातलं तर त्याला पाणी सुटत असतं आणि तसंही आपल्याला ह्या डाळीसाठी कमी पाण्याची आवश्यकता असते, म्हणून आपण थोडं मीठ घालून वाटलं तर यात कमी पाण्याची पाणी टाकलं जात नाही जास्त प्रमाणात. बघा मी जिरंसुद्धा घातलेलं आहे. आता आपण हे वाटून घेणार आहोत. थोडंसं आपण थोडं थोडं एकदम पाणी घातलं तरी चालेल, कारण मिक्सरमध्ये कधी कधी बारीक होत नाही, म्हणून मी थोडं थोडं पाणी घालत वाट वाटून घेतलेलं आहे आणि मीठ तर घातलेलंच आहे. बघा या प्रकारे दुसरा घाणसुद्धा मी त्याच प्रकारे वाटून वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी पूर्ण इतकी डाळ असल्यामुळे मी पूर्ण डाळ ही मिक्सरवरतीच वाटून घेतलेली होती. या प्रकारे मस्त अशी डाळ बारीक अशी वाटून घ्यायची आपल्याला. बघा या प्रकारे डाळ पूर्ण वाटून झालेली आहे. आता यात आपण तिखट घालायचं. हे बघा मी पूर्ण तिखट यात टाकून घेतलेलं आहे. धनापूड टाकून घ्यायची आणि जर मीठ शिल्लक राहिलं तर ते सुद्धा आपण यात मिक्स करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. या प्रकारे करोड्या करोड्यांची भाजी फार अप्रतिम लागत असते आणि उन्हाळ्यामध्ये रसाचे दिवस येणार आहे. आंब्याच्या रसासोबत तुम्ही करोड्याची भाजी बनवा, फार उत्कृष्ट आणि अप्रतिम चव येत असते रसाला पण. हे बघा या प्रकारे मी मी तुमच्यासोबत वड्यांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण मी तो झाऱ्याचे शेअर केलेले होते तुमच्यासोबत. आता मी हे हाताने कसे करायचे बघा त्यास त्याच प्रकारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा या प्रकारे पूर्ण टाकून झाल्यानंतर हे आपल्याला काहीसे असे दिसत असतात सुकल्यानंतर. थोडे सुकल्यानंतर आपण हे कागदाचे काढून घ्यायचे आणि दोन ते तीन दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये आपण हे वाळत टाक. तुम्हाला कशी वाटली माझी करोड्यांची रेसिपी मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
जरूर कीजिए.